राजकारण्यांचा सर्वात जास्त विश्वास हा त्यांच्या पीएवर असतो. तसं या सचिव पदात असतं काय हे लक्षात घ्यायला हवं आणि म्हणूनच अमकाच सचिव पाहिजे म्हणून चक्क एखादा मंत्री मुख्यमंत्र्याला आव्हान देऊ पाहतोय का आणि यावरूनच हा सगळा वाद सुरू झालाय का हेही लक्षात घ्या. मंत्र्याला पीए लाडका का असतो तर त्याचं पहिलं उत्तर आहे, पीए नेत्याची गुपितं सांभाळतो, तो नेत्याच्या गरजा भागवतो, हे लक्षात घ्या. इतकंच नाही तर नेत्याच्या अडीअडचणीमध्ये पीए त्याला योग्य तो सल्ला देतो, काय करावं काय करू नये तेही सांगतो. पीए नेत्याच्या शत्रूची कोंडी करतो जेणेकरून आपलाच नेता यशस्वी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेता कुटुंबापासून दूर असताना कुटुंब आणि नेता यांच्यात पीए संवाद सेतू बनतो. म्हणूनच नेत्याची अनेक गुपितं सांभाळत ही सगळी मंडळी नेत्याला अत्यंत अविभाज्य बनत जातात.